नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका बंगलोच्या स्वरूपात. हा बंगलो आहे फोर बी एच के आणि या बंगलोची किंमत आहे ब्याऐंशी लाख रुपये. बैठकीमध्ये या बंगलोची किंमत कमी जास्त होऊ शकते. या बंगलोचे लोकेशन आहे गोल्डन लिफ, मंगल कार्यालयाजवळ, रिंग रोड परिसर, अमरावती. बघू शकता, हा हॉल आहे. हॉलमध्ये पी ओ पी आहे, लाईट सिरीज आहे. प्रत्येक घरामध्ये आपल्याला हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये पी ओ पी पाहायला मिळते. अशा प्रकारची वॉलपेपर डिझाईन आहे, लाईट आहे, लाईट सिरीज आहे, मॉड्युलर किचन आहे, सेन्सर लाईट आहे आणि अलेक्सा स्पॉन्सर अशी सिस्टीम या घरामध्ये बसवलेली आहे. बघू शकता, या ठिकाणी बेडरूम बेडरूम मास्टर बेडरूम आहे. बेडरूममध्ये पण आपल्याला पी ओ पी, विंडो, किचनमध्ये किचन ट्रॉल्या, किचन रॅक्स, किचन चिमणी, सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला या घरामध्ये मिळणार आहे. आधुनिक सोयीसुविधा या घरामध्ये आपल्याला संपूर्ण घरामध्ये पाहायला मिळते. तर या घराची बुकिंग करण्यासाठी आमच्या नंबरवर संपर्क साधा. संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. या घराचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब लिंकवर, अमरावती प्रॉपर्टीज या लिंकवर हा व्हिडिओ उपलब्ध आहे आणि संपूर्ण घराची माहिती जर लागत असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.